सामाजिक राजकीय आर्थिक कला सांस्कृतिक कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय पोहोचवतो देशातील महाराष्ट्रातील मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील बातमी लोक विकासाची विकास आजच आमच्या चॅनल ला सबस्क्राईब करा मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली असून यामध्ये महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सहा जिल्ह्यांचा समावेश असून दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण करण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट मुंबई इंदूर नवा रेल्वेमार्ग तीनशे नऊ किलोमीटरचा रेल्वे मार्ग तीस नवीन रेल्वे स्थानके दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार सहा जिल्ह्यांतून रेल्वे मार्ग, मार्ग जाणार नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान स्थानिकांना रोजगाराची संधी मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गाव आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीसपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल त्याचबरोबर प्रवासाची गतिशीलता सुधारेल या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील